तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कोगनोळी टोल बुथ वर चक्काजाम, टोल प्रशासनाचे अधिकारी धारेवर, सरसकट टोल बुथ माफ करण्याची मागणी. निपाणी तालुका येथील कोगनोळी टोलनाक्यावर कोगनोळी, दत्तवाडी, हणबरवाडी, करनूर येथील स्थानिक नागरिकांच्या चारचाकी वाहनांना टोल कर आकारला जात आहे. पाहायला गेलं तर प्रत्येक घरोघरी चारचाकी वाहने आहेत. काही ना काही कामानिमित्त बाहेर जावं लागतं. जर प्रत्येक वेळी वाहनांची टोल आकारणी केली गेली तर सामान्य माणसाला परवडण्यासारखं नाही. म्हणून टोल बूथच्या आसपास असणाऱ्या गावांना सरसकट टोलमाफी व्हावी यासाठी येथील नागरिक सकाळी दहा वाजता टोल नाक्यावरती जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता टोल माफी करता येत नाही, मासिक पास घेऊन आपली वाहने चालवावी असं उत्तर आल्यानंतर छोटे मोठे व्यावसायिक व ग्रामस्थ यांनी आपली वाहने टोल बूथच्या समोर उभी करून येणारी जाणारी वाहने बंद केली होती. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यानंतर टोल नाक्याचे व्यवस्थापक महेश कोशिक व विलास क्षीरसागर यांनी टोल नाक्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपली मागणी त्यांच्यासमोर मांडून योग्य तो तोडगा काढू असा शब्द दिल्यानंतर सर्व वाहने बाजूला घेऊन वाहनांची ये जा पूर्ववत करण्यात आली. यावेळी वाहन व्यावसायिक व नागरिकांच्या वतीनं साहेब ट्रॅव्हल्सचे सागर जाधव हे म्हणाले की, आज दुपारपर्यंत टोलनाका प्रशासनाकडून योग्य तो निर्णय जर नाही आला तर उद्या पुन्हा टोलनाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. तरी सर्व चारचाकी वाहन मालक यांनी याची नोंद घेऊन आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, यशवंत दिवटे, राकेश परीट, महेंद्र पाटील, साताप्पा कोळेकर, प्रकाश गायकवाड, अभिनंदन चौगले, अनिल कोळेकर, पंकज माने, सुमित मधाळे, शिवलिंग कोळी, संदीप दाभाडे, सचिन परीट, सागर नवाळे, अंकुश कागले, सौरभ इंगवले, प्रकाश दाभाडे यांच्यासह चारचाकी वाहन मालक, छोटे मोठे व्यावसायिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाड़ी इधर जाने के बाद अंदर पैसा कट कैसे करते हो? नहीं नहीं, हमारा इधर गाँव का गाड़ी का पैसा तुम अंदर बैठ के कैसे कट करते हो?
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.